द्वादशी क्षेत्र परम उत्तम, अंबऋषीचे पुरले काम, दुर्वासा अपमानिले निसीम, कथा परम भागवती.
आता द्वादशी क्षेत्र म्हणजे बार्शी आणि इथं बार्शीला अंबऋषी राजा पूर्वी राहत होता आणि याचं एकनाथ महाराजांनी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. दुर्वास ऋषींना छळायला, दुर्वास ऋषी छळायला आले होते अंबऋषीला, त्याच्यासाठी भगवंताने गर्भवास सोसले आणि आपल्या भक्ताचं संरक्षण केलं. तेच बार्शी क्षेत्र आहे. पूर्वी तिला द्वादशी क्षेत्र म्हणत होते. आता तिथली कथा ऐका.
तेथे मूर्तिमंत श्री भगवंत, अध्यापी मूर्ती असे दैदिप्यवंत, दर्शना जाती भाग्यवंत, पावन अद्भुत क्षेत्र ते.
आणि बार्शी क्षेत्र खूप त्या ठिकाणी पुण्य पावन आहे, कारण बार्शीमध्ये मूर्तिमंत भगवंत आहे. भगवंताचं मंदिर जगामध्ये कुठं नाही, ती बार्शीमध्ये आहे. मग बार्शीमध्ये भगवंत कधी आले सांगा.
द्वादशी साले भगवान, म्हणून बार्शी नामाभिधान, आघात ते तीच महिमान, व्यासनंदन
बोलिला. व्यास महाराजांनी सांगितलंय, भगवान परमात्मा द्वादशीला येत होते. द्वादशीलाच बारस म्हणताय आणि द्वादशीला येत असल्यामुळं, बारस सोडायला येत असल्यामुळं त्या बारसचा बार्शी, तिथून पुढे तिला नाव पडलं. द्वादशी क्षेत्राला बार्शी नाव तिथून प्रसिद्ध झालं आणि त्या बार्शीतली कथा आता ऐका.
असो पुराण प्रसिद्ध ते क्षेत्र, परम पावन अतिपवित्र, नगर भाग्यवंत विचित्र, ऐका चरित्र नवलावी.
आणि परम भाग्याचं नगर आहे ती बार्शी तीर्थक्षेत्र. खूप भाग्यवान लोक आहेत तिथली, कारण भगवंताच्या सानिध्यामध्ये लोक राहत आहेत. अशा प्रकारचं ते परम पावित्र्य क्षेत्र आहे आणि तिथली कथा ऐका.